नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधू भगिनींनो, आज शनिवार दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक पाचशे अकरा. बंधू भगिनींनो, मी रै शनिवार किंवा रविवारी ज सर्वसाधारणपणे व्हिडिओ करत नाही, पण आज व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे शासनाने एक निवृत्ती वेतनधारकांसाठी अत्यंत एक चांगला शासन निर्णय काल निर्गमित केला, म्हणजे एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला निर्गमित केला आणि म्हणून त्या त्या निर्णयाची चर्चा करण्याकरता हा हातचा व्हिडिओ करतोय. काय हा निर्णय? आपल्याला कल्पना असेल की तीस जूनला जे सेवानिवृत्त कर्मचारी झाले त्यांना लगतची एक जुलैची काल्पनिक वेतनवाढ लक्षात घेऊन त्यांचे निवृत्तीवेतनविषयक लाभ म्हणजे निवृत्तीवेतन, सेवा उपदान, अर्जित रजा किंवा इत निवृत्तीवेतनाचे अंशी रा राशीकरण निश्चित करावे असे आदेश वित्त विभागानं अठ्ठावीस जून दोन हजार तेवीसच्या परिपत्रकांमुळे काढले होते. शासकीय कर्मचाऱ्यांची ही मागणी होती की ज्याप्रमाणे एल जे लोक तीस जूनला रिट सेवानिवृत्त होतात त्यांना एक जुलैची काल्पनिक वेतन वाढ मिळावी आणि त्यांचं वेत निवृत्तीवेतन निश्चित करावं. त्याचप्रमाणे जे कर्मचारी एकतीस डिसेंबर दोन हजार जे रिटायर होतात किंवा रिटायर झालेले आहेत त्यांना देखील एक जानेवारीची काल्पनिक वेतनवाढ मिळावी अशी त्यांची मागणी होती. आणि म्हणून शासनाने ही मागणी विचारात घेऊन कालच एक शासन निर्णय निर्गमित केला आहे आणि त्या निर्णयान्वये एकतीस डिसेंबरला जे कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत किंवा होणार आहेत त्यांना देखील लगतच्या एक जानेवारी रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन विषयक निश्चित करावे असा शासनाने निर्णय घेतला आहे आणि तो शासन निर्णय काल निर्गमित करण्यात आला आहे. या निर्णयात हे देखील स्पष्ट करण्यात आलेलं आहे की सर्व प्रशासकीय विभागांनी अठ्ठावीस सहा दोन हजार तेवीसच्या परिपत्रकातील ज्या सूचना दिल्या आहेत त्याप्रमाणे कार्यवाही करावी. आता ह्या शासन निर्णयामध्ये काय इतर म गोष्टी म नमूद केलेल्या आहेत, तर पहिलं एक एक जानेवारीची काल्पनिक वेतनवाढ ही कशा कशाकरता लक्षात घेतली जाणार आहे? निवृत्तीवेतन, सेवा उपदान, अर्जित रजा व निवृत्तीवेतन अंशराशीकरणाकरता देखील विचारात घ्यायची आहे. आता दुसरं ज्या पण हे निश्चित लक्षात ठेवलं पाहिजे की कोणाला देय आहे. ज्यांची एक डिसेंबरला जे सेवानिवृत्त झाले त्यांनी त्यांच्या मागील वर्षा बारा महिन्यामध्ये अर्हता सेवा काय पूर्ण केलेली आहे, अर्हताकारक सेवा केली आहे. म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्याला जर प्रमोशन वगैरे जर आधी मिळालं असेल, एक समजा एकतीस मेला आधी मिळालं असेल आणि त्यानंतर त्यांची एकतीस डिसेंबरपर्यंत जर फक्त सात वर्ष सेवा झाली असेल, अर्हताकारी सेवा असेल, तर त्यांना या शासन निर्णयाचा फायदा मिळणार नाही. एकतीस डिसेंबरला ज्यांची बारा वर्ष अर्हताकार सेवा झाली आहे त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. आता आपण पाहिलं मग हा लाभ कोणाकोणाला मिळणार आहे? साहजिकच ज्यांना जुनी निवृत्ती वेतन यो योजना लागली लागू होती, म्हणजे ज्यांना मनसा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी लागू होते त्यांना निश्चितच याचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर ज्यांना एन पी एस लागू जे आहे म्हणजे एक अकरा दोन हजार पाच नंतर जे लागलेले आहेत त्यांना आपल्याला माहिती आहे की नॅशनल पेन्शन स्कीम लागेल, पण त्यांना देखील शासनाने आता सेवा उपदान केलेलं आहे, त्यामुळे त्यांना देखील सेवा उपदान निश्चितीकरता या निर्णयाचा निश्चित फायदा होणार आहे. आणि त्यानंतर आता युनिफाईड पेन्शन स्कीमचा ज्यांनी ऑप्शन दिलेला आहे त्यांना देखील याचा फायदा होणार आहे. थोडक्यात एकतीस डिसेंबरला जे सेवानिवृत्त झालेले आहेत पूर्वी किंवा होणार आहेत त्यांना या निर्णयाचा फायदा मिळणार आहे. आता यामध्ये ज्या जो तेवीस अठ्ठावीस जून दोन हजार तेवीसचं परिपत्रक काढलं आहे त्यामध्ये काय कंडिशन वगैरे त्या दिल्या आहेत की थकबाकी मात्र आहे, म्हणजे एक जानेवारीची काल्पनिक वेतन वेतन वाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतनविषयक लाभ मिळण्याकरता कर्मचाऱ्यांनी अर्ज करणं आवश्यक आहे. आता कर्मचाऱ्यांनी अर्ज केल्यानंतर साहजिकच जे कार्यालयामधले जे कर्मचारी असतील त्यांच्याकडे जे रेकॉर्ड आहे त्याच्या आधारे त्यांनी या प्रकरणाचा निपटारा कर करायचा आहे. म्हणजे असं देखील अपेक्षित आहे, जो मनुष्य एकतीस डिसेंबरला सेवानिवृत्त झाला त्यांनी अर्ज केला नाही तरी देखील कार्यालयाने आपल्याकडे असलेल्या रेकॉर्डच्या आधारे त्याला या शासन निर्णयाचा लाभ द्यायचा आहे. अर्थात इथे या ज्या जी थकबाकी देय होणार आहे त्या थकबाकी देयाच्या बाबतीमध्ये मात्र या परिपत्रकामध्ये नि मर्यादित केलेलं आहे की फक्त तीन वर्षाची किंवा सेवानिवृत्तीच्या दिनांकापेक्षा जे कमी असेल. थोडक्यात कर्मचाऱ्यांनी जर अर्ज केला की मला हे या निर्णयाचा फायदा मिळाला तर त्या अर्जाच्या दिनांकापासून तीन वर्षाची किंवा सेवानिवृत्तीच्या दिनांकापेक्षा जे कमी असेल तेवढ्याच काळाची थकबाकी मिळणार आहे. यापैकी कमी जी असेल म्हणजे थोडक्यात जास्तीत जास्त तीन महिन्याचीच थक थकबाकी त्याला मिळणार आहे. आता याप्रमाणे मी सांगितलं त्याप्रमाणे हा शासन निर्णय सर्वच जे एकतीस डिसेंबरला सेवानिवृत्त झालेत किंवा होणार आहेत त्यांच्या दृष्टीने हा शासन निर्णय फार महत्त्वाचा आहे. आणि म्हणून हा शासन निर्णय मी गुगल ड्राईव्हवर अपलोड केला आहे. त्याबरोबर जे जुनं अठ्ठावीस जून दोन हजार तेवीसचं जे परिपत्रक आहे, ज्या परिपत्रकातल्या सूचनांप्रमाणे काल शासन जो निर्णय निर्गमन आहे त्याची कार्यवाही करायचे, ते परिपत्रक देखील गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची देखील लिंक या व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मी या निमित्तानं जे एकतीस डिसेंबरला यापूर्वी सेवानिवृत्त झालेले कर्मचारी असतील आणि ज्यांची बारा महिन्याची अर्हताकार सेवा त्या दिवशी पूर्ण झाली असेल अशांनी देखील, आणि नंतर जे एकतीस डिसेंबरला रिटायर होणार आहेत अशा लोकांनी देखील हे दोन्ही शासन निर्णय, एक शासन निर्णय आणि परिपत्रक डाउनलोड करावे. आणि विशेषतः जे कर्मचारी आधीच सेवानिवृत्त झालेले आहेत आणि ज्यांची एकतीस डिसेंबरला सेवानिवृत्त झाले असतील त्यांनी तातडीने ह्या निर्णयाचा फायदा मिळण्याकरता ज्या कार्यालयातून सेवानिवृत्त झाले त्यांच्याकडे तातडीने अर्ज करावा असं यानिमित्त मी आवाहन करीत आहे. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा आणि या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आपण तर जरूर सबस्क्राईब करा. म्हणजे या चॅनलद्वारे ज्या प्रसारित केले जातात ऑडिओ व्हिडिओ त्याचा त्याद्वारे जी माहिती दिली जाते त्या माहितीचा त्या सर्व संबंधितांना फायदा होऊ शकेल. नमस्कार, पुन्हा आपण भेटणार आहोत एका नव्या व्हिडिओसोबत लवकरच. धन्यवाद.